नमस्कार शेतकरी मित्रांनो, Akash Suryawanshi या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज मित्रांनो मी जवळा बाजारमध्ये आलेला आहे. ॲड्रेस घ्या मित्रांनो, जवळमध्ये बाजार भरतो मित्रांनो, तालुका औंढा, जिल्हा हिंगोली. तर पाहू शकता मित्रांनो, खूप मोठ्या प्रमाणात बाजार भरलेला आहे. खूप चांगल्या जोड्या आले आहेत मित्रांनो. ह्या व्हिडिओमध्ये आपण टॉप क्वालिटीचे बैलजोड्या पाहणार आहोत मित्रांनो. खूप मोठ्या प्रमाणात गोरे पण आलेले आहेत या ठिकाणी मित्रांनो. पाहू शकता खूप चांगले गोरे आलेले आहेत आपल्या जवळ बाजारामध्ये. क्वालिटी पाहू शकता बैलाची, एकसारखा जोड आहे. पाठीमागून पाय पाहू शकता मित्रांनो. एक थांबा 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 थांबा. तर अवदातामध्ये आहेत का? अवदातामध्ये गोरे आहेत मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता गोऱ्याची. का काय सांगायची किंमत?
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार किंमत सांगायची मित्रांनो. पाहू शकता पाठीमागून पंच्याहत्तर हजार किंमत सांगायला. तर पाठीमागून पाय पाहू शकता मित्रांनो तुम्ही. बस बांधा. तर फोन नंबर सांगा.
त्र्याहत्तर पन्नास एकोणसाठ सदोतीस एक्क्याण्णव.
हां, तर या ह्या फोन ह्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो, गोर पाहिजे असेल तर. मित्रांनो पाहू शकता जवळ बाजारामध्ये खूप मोठ्या प्रमाणात गोरे आलेले आहेत मित्रांनो. टॉप क्वालिटीचे गोरे आलेले आहेत मित्रांनो. एवढे म्हणजे आपण फक्त गोरे पाहणार आहोत. पाहू शकता क्वालिटी, पाठीमागून पाय पाहू शकता मित्रांनो, खांदे शिंगोट पाहू शकता. एक नंबर गोरा आहे मित्रांनो. काका किती दाती आहे?
चार.
चार दाती. कामाला लावलेले आहे का? संपूर्ण कामाला चाललेलं आहे ना? तर तुमचा एकदा फोन नंबर सांगा.
पंच्याण्णव पंचेचाळीस झिरो चार दहा पंचवीस.
तर शेतकरी मित्र कोणाला हे गोर पाहिजे असेल तर नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता. गोर पाहू शकता मित्रांनो, क्वालिटी एक नंबर क्वालिटी आहे. आता मित्रांनो या गोविंद गव्हाणे यांच्या दावणीला आपण संपूर्ण बैलजोड्याची काय किंमत आहे पाहणार आहोत मित्रांनो. टॉप क्वालिटीचे बैल असतात. गोरे पाहू शकता एक समोर, क्वालिटी पाहू शकता मित्रांनो गोऱ्याची, एक नंबर क्वालिटी असते. पाठीमाग पाय पाहू शकता, शिंगा पाहू शकता, खांदा पाहू शकता मित्रांनो. एकसारखा जोड आहे. कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही कधीतरी गोविंद गव्हाणे यांच्या दावणीला भेट द्या. किती दातामध्ये दादा हे?
चार चार
चार चार दातामध्ये कामाला लावलेले आहे ना? कामाला लावलेले आहेत मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. काय सांगली किंमत त्याची?
एक एकावन्न.
एक लाख एकावन्न हजाराचा जोड आहे मित्रांनो, पाहू शकता. कोणाला पाहिजे असेल तर भाऊ एकदा नंबर सांगतो.
ब्याण्णव चौऱ्याऐंशी पंच्याहत्तर ब्याऐंशी एकोणनव्वद.
हां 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 या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. तुम्हाला ह्या क्वालिटीमध्ये गोरी भेटतात गोविंद गव्हाणे यांच्या दावणीला. पाहू शकता मित्रांनो, जवळ बाजारामध्ये खूप मोठ्या प्रमाणात गोरे आलेले आहेत. आज फक्त टॉप क्वालिटीचे गोरे तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहेत मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता गोऱ्याची, पाठीमागून पाय पाहू शकता, पाय पाहू शकता मित्रांनो पाठीमागून एकसारखा जोड आहे, शिंग खांदा एकसारखा आहे. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो बैलाची. गावरानमध्ये येते ना हे? प्युअर गावरानमध्ये येतात मित्रांनो गोरे, पाहू शकता. थांबा थांबा, येत येतात. काय किती दातामध्ये येतात हे?
दोन दोन दोन.
दोन दोन दातामध्ये कामाला लावलेले आहे ना? पक्के लावले. काय सांगली किंमत याची? एक लाख पाच हजार किंमत सांगायची मित्रांनो, कामाला लावलेले आहेत पक्के. तर तुमचा एकदा फोन नंबर सांगा.
ब्याऐंशी बासष्ट एकोणनव्वद अकरा एक्क्याऐंशी.
हां, या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. आता कामाला लावले का?
ओके.
पक्के लावले आहेत मित्रांनो. आता पाहू शकता मित्रांनो, काळ्या कलरचे कलरचे गोरे आहेत मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता, एकसारखी का क्वालिटी आहे मित्रांनो. कलर पण एकसारखा आहे. पाठीमागून पाय पाहू शकता तुम्ही. बस बस. हाईट पाहू शकता, लांबी रुंदी पाहू शकता गोऱ्याची मित्रांनो. कलर एकसारखा आहे, शिंग पाहू शकता, खांदा एकसारखा आहे.
एक नंबर क्वालिटी मित्रांनो गोऱ्याची. थांब थांब, उभं राहू दे, उभं राहू दे. किती दातामध्ये आहे?
दोन दात एक चार दात.
दोन दात कोणता आहे? हे दोन दात आहे आणि चार दात आहे मित्रांनो. कामाला लावली आहेत का? पक्की लावली आहेत कामाला? तर काय सांगली याची किंमत? एक लाख दहा हजार किंमत सांगायला मित्रांनो. एक लाख दहा हजाराचे गोरे आहेत मित्रांनो, हे पाहू शकता समोर. तर तुझा फोन नंबर सांग.
त्र्याण्णव छप्पन सत्तर एकवीस पंचावन्न.
हां. मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी पोपट नाव आहे मित्रांनो ह्या गोऱ्याचं. तर कोणाला एक एकलं गोरं पाहिजे असेल तर एकलं पण गोरं भेटतं मित्रांनो गोविंद गव्हाणे यांच्या दावणीला. क्वालिटी पाहू शकता गोऱ्याची, एक नंबर क्वालिटी आहे. किती दातामध्ये आहे?
आदत आहे.
हा दातामध्ये गोरा आहे मित्रांनो. हाईट, त्याची हाईट पाहू शकता, लांबी रुंदी पाहू शकता मित्रांनो, खांदे पाहू शकता, पा- खालून पाय पाहू शकता मित्रांनो. एकसारखा कलर आहे मित्रांनो. काय सांगायची किंमत?
पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर हजार किंमत सांगायची मित्रांनो. अवदातामध्ये गोरा आहे. कामाला लावलेला आहे ना? कामाला लावलेला आहे मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर नंबर पण दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. मित्रांनो पाहू शकता या जवळ बाजारामध्ये खिलार पण बैल आलेले आहेत. पाठीमाग पाय पाहू शकता मित्रांनो. आलो एक मिनिट. हो एक मिनिट, एक एकाच याची बाईट घेतो फक्त, याची थोडी बाईट घेतो. मित्रांनो पाहू शकता. त्या किती दातामध्ये आहे?
चार हजार.
चार दातामध्ये आहे. कामाला लावले ना?
नाही नाही, रेसिंग.
यासाठी आहे ना?
हा हा.
तर काय सांगायची किंमत?
साठ हजार.
साठ हजार किंमत सांगायचं मित्रांनो. चार दातामध्ये आहे. शांत आहे ना एकदम?
एकदम शांत, बायला लेकराला कोणालाच मारित नाही.
शांत आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. साठ हजार किंमत सांगायला. दादा तुमचा फोन नंबर सांगा की आता.
या ना, शहाऐंशी एकोणसत्तर झिरो सात अडतीस एक्क्याऐंशी.
शहाऐंशी एकोणसत्तर
त्यांना मला पुढे जा.
त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. या खिल्लारमध्ये येते ना म्हैसूरमध्ये येते? शकता लाल खंदार गोरा आहे. अवदातामध्ये आहे का?
गाडीला लावले गाडी.
गाडी लावली ना?
गाडीला लावले. दाती किती आहे?
दाती किती आहे?
दाती आलं नाही अजून.
आले नाही का? अवदातामध्ये एक होतो गोरा मित्रांनो, पाहू शकता. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, प्युअर लाल खंदार गोरा आहे.
पहिले करायले.
आवदा तर पाना.
नंबर माहिती आहे तुम्हाला? नंबर, फोन नंबर माहिती आहे का? Mobile number हा टाक सांगा.
Mobile number मोबाईल आहे. नव्वद एकोणपन्नास त्र्याण्णव पन्नास त्र्याहत्तर.
या ह्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता,
याच्यात घ्या.
पाठीमागून मित्रांनो पाय पाहू शकता, एकसारखा जोड आहे. शिंग खंडोटी पाहू शकता, एकसारखा बैल आहे. या इकडे घेऊन या. किती दातामध्ये आहे?
सहा सहा हजार.
सहा सहा कामं लावली आहेत का?
गॅरंटीचे.
संपूर्ण गॅरंटी. काय सांगली किंमत याची?
यायचे एकवीस.
एक लाख एकवीस हजार का? तर मित्रांनो संपूर्ण कामं लावलेलं आहे, गॅरंटी झाली आहे. तुमचा एकदा फोन नंबर सांगा.
एक्क्याण्णव बारा तेरा एकोणचाळीस एकतीस.
हा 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 या नंबर मित्रांनो तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. जोड पाहू शकता, एक नंबर जोड आहे मित्रांनो. कोणाला एकला पण गोड पाहिजे असेल तर भेटा मित्रांनो गजान गोविंद गव्हाणे यांच्या दावणीला. क्वालिटी पाहू शकता बैलाची, पाठी पाय पाहू शकता मित्रांनो, कंदा शिंग पाहू शकता, एकसार एकसारखा आहे. काय सांगायची किंमत?
याचे पंच्याऐंशी हजार.
पंच्याऐंशी हजार किंमत सांगायची मित्रांनो. किती दातामध्ये आहे? चार दातामध्ये. कामाला लावलेले आहे ना?
हा, पक्क गाडी आणलेले.
पक्का कामाला लावलेला आहे मित्रांनो, उपाटे आणलेला आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर पण दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.